मागल्या दाराने मराठीद्वेषी भाजपाचं काय चाललंय? मराठी रंगभूमी दालनावरून आदित्य ठाकरेंचा सवाल. इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा सक्तीची केली असून राज्य सरकारने हिंदीसह इतरही प्रादेशिक भाषांचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. सरकारच्या या निर्णयाला मनसेनं स्पष्ट शब्दात विरोध दर्शवलेला असून rajthackeray यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली आहे आणि यानंतर इतर राजकीय पक्षांकडून देखील या निर्णयावर संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. राज्यात मराठी भाषेला प्राधान्य असून हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही असंही सांगितलं जात आहे. तर या निर्णयामागे भाजप किंवा सरकारचा हिंदी भाषा लादण्याचा छुपा अजेंडा असल्याचा आरोप होतो आहे. आता शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत हिंदी भाषेच्या सक्तीला विरोधच राहील असं स्पष्ट केलंय. तसेच मुंबईतील मराठी रंगभूमी दालन गुपचूप रद्द का केलं असा सवाल उपस्थित केला आहे. आमचा कुठल्याही भाषेला विरोध नाही, पण त्या भाषेच्या सक्तीला विरोध आहे. त्या विरोधात आंदोलन सुरू असताना मराठी माणूस पेटून उठलेला असताना आपल्या लक्षात येतंय का की मागल्या दाराने मराठी द्वेषी भाजपाचं काय चाललंय असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. गिरगाव चौपाटी येथे उद्धव साहेबांनी मुंबईत सुरू केलेलं मराठी रंगभूमी दालन गुपचूप रद्द करायचं, तिसरीकडे मराठी भाषा भवनात इतर कार्यालय घुसवून त्यांचं महत्त्व कमी करायचं, त्यातूनही मराठी भाषा भवनाच्या कामाला मुद्दाम उशीर करून घोंगडं भिजत ठेवायचं असा सरकारचा डाव असल्याचं आदित्य यांनी म्हटलं आहे. हे सगळं कशासाठी करते भाजपा? गिरगाव चौपाटी येथे मराठीला विरोध कोणाचा असेल? स्थानिकांचा तर नव्हता, मग स्थानिक भाजपा आमदारांनी का केला का? की कुठल्या बिल्डर मित्राला ती जागा देणार आहेत का? याचं उत्तर महाराष्ट्र द्वेष्टे भाजपा देणार का? आणि यांचा हा खेळ आपण मुंबईकर वेळेत ओळखणार का? असा सवालही आदित्य यांनी उपस्थित केलेला आहे. आदित्य ठाकरेंनी नाव न घेता मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह सरकारवर निशाणा साधला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.